बिग बाजार परिसरात गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसासह एकाला अटक, शहर पोलिसात गुन्हा दाखल. जळगाव शहरातील बिग बाजार परिसरात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने विनापरवाना बेकायदेशीरपणे गावठी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस बाळगणाऱ्या एका तरुणाला जळगाव शहर पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी संशयित आरोपीकडून पंधरा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून याबाबत गुरुवारी तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता जळगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सागर शिंपी यांना बुधवारी बावीस ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता गोपनीय माहिती मिळाली की जळगाव शहरातील बिग बाजारकडे जाणाऱ्या रोडवर दोस्ती बिअर शॉप समोरील बिग बाजार सर्कलजवळ एका संशयित आरोपी हा जळगाव जवळ गावठी पिस्तूल व जिवंत काडतूस घेऊन दहशत माजवीत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक शिंपी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, सहाय्यक फौजदार Sunil Patil, police head constable Satish Patil, Umesh Bhandarkar, Yogesh Patil, Deepak Shirsat, Nandlal Patil, Virendra Shinde, Bhagwan Patil, police Naik Bhagwan More, Amol Thakur, Pranay Pawar आणि राहुल पांचाळ या पथकाने कारवाई करत संशयित आरोपीला अटक केली. त्यांची चौकशी केली असता हर्षल जितेंद्र कदम वय अठ्ठावीस, राहणार मकरा टॉवर जळगाव असे नाव सांगितले. पोलिसांनी त्यांच्याजवळून गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस नाईक अमोल अशोक ठाकूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दीपक सुरळकर करीत आहेत.